घोडा चालला चालला नाशिक नगराला, न उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला. निरप सांगतो सांगतो ऋतुजा पोरीला, न घोड्या दादा रे दादा रे निरप काय नेला ना घोडा चालला चालला नाशिक नगराला. नमस्कार, मी कवी राजाराम भांड. साधारणपणे एकोणीसशे ऐंशी सालची लग्न समारंभामध्ये नवरीच्या मैत्रिणी गायलेली एकच ओळ मला आठवते आणि ती ओळ आहे, घोडा चालला चालला नाशिक नगराला. पूर्वीच्या काळातील मानवाच्या घरातील किंवा कुटुंबाच्या घरामध्ये पाळीव प्राणी असत आणि हे पाळीव प्राणी खूप इमानदार असत. त्यांना जे काम सांगितलं ते काम ते करतच. तसंच घोड्याला आपल्या मालकांनी एक काम सांगितलं, ते काम तरी आहे काय, मी आपल्या या पुढच्या ओळीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो. घोडा चालला चालला नाशिक नगराला, न उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला. निरप सांगतो सांगतो ऋतुजा पोरीला, न घोड्या दादा रे दादा रे निरोप काय नेला ना घोडा चालला चालला नाशिक नगराला. आता घोडा हा प्राणी डोंगर, दर्या, मानव, प्राणी यांना आपली ओळख कशी करून देतो, मी कोणत्या ठिकाणाहून आलोय ते कसे सांगतो पहा. ओळख सांगतो सांगतो स्वतःची लोकांना, लळा लावितो लावितो जनाच्या मनाला. जिल्हा म्हणतो म्हणतो अहिल्या नगराला, तालुका बोलतो बोलतो अकोले गावाला. घोडा चालला चालला नाशिक नगराला, न उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला. निरप सांगतो सांगतो ऋतुजा पोरीला, घोड्या दादा रे दादा रे निरप काय नेला ना घोडा चालला चालला नाशिक नगराला. गाव दावितो दावितो वीर गावाला, न मुक्काम माझा रे माझा रे नजन पाटील घराला. माझा पोशिंदा खुनवी खुनवी जा नाशिकला, न माझी खुशाली खुशाली सांग ऋतुजा पोरीला. लगाम सोडला लगाम सोडला सोडला देव वारूचा, न माझा सांगावा सांगावा देलिकीला.
तांबड फुटता फुटता घोडा लाग घोडा लागला रस त्याला ना चारा खाईला खाईला भवानी डोंगराला न घोडा चालला चालला नाशिक नगराला न उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला. निरप सांगतो सांगतो ऋतुजा पोरीला घोड्या दादा रे दादा रे निरप कायाने येला न घोडा चालला चालला नाशिक नगराला. नमन करतो करतो सूर्यदेवाला न माझ्याकडून कडून सेवा घडू दे वेळेला. डोंगर दर्यातून दर्यातून चढे डोंगर माथ्याला न रस्ता काढीत काढीत घोडा चालला नाशिकला. घोडा चालला चालला नाशिक नगराला न उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला. निरप सांगतो सांगतो ऋतुच्या पोरीला न घोड्या दादा रे दादा रे निरप कायाने येला न घोडा चालला चालला नाशिक नगराला. अवतार रूपाचा रूपाचा आला वारू रूपाला न भक्त पूजती पूजती देव रूपाला. उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला न तिथे विचारी विचारी भांड पाटील घराला. घोडा चालला चालला नाशिक नगराला न उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला. निरप सांगतो सांगतो ऋतुजा पोरीला न घोड्या दादा रे दादा रे निरप कायाने येला ना घोडा चालला चालला नाशिक नगराला. घोडा पोचला पोचला घराच्या अंगणाला न वंदन करीतो करीतो तुळशी मातेला. हाक मारली मारली ऋतुजा पोरीला न ऋतुजाने ओळखले ओळखले माहेरच्या देवाला न घोडा चालला चालला नाशिक नगराला. उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला न निरप सांगतो सांगतो ऋतुजा पोरीला. घोड्या दादा रे दादा रे निरप कायाने येला न घोडा चालला चालला नाशिक नगराला. ऋतुजा आली हो आली हो घराच्या अंगणाला ना घोड्या घोडाला पाहताना पाहताना पाणी आले डोळ्याला. ऋतुजा पोरीने पोरीने मान दिला गो मान दिला घोड्याला न पूजू लागली लागली वारू देवाला न घोडा चालला चालला नाशिक नगराला. उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला न निरप सांगतो सांगतो ऋतुजा पोरीला.
घोड्या दादा रे दादा रे निरप काया नेला न, घोडा चालला चालला नाशिक नगराला. मान लाव मान हलून हलून निरप सांगतो लेकीलान, घोड्या घोड्या दादाची दादाची भाषा समजली ऋतुजाला न. सांगावा पाठवा पाठवा माझ्या माहेर गावाला न, घोड्या दादा रे दादा रे निरोप काया नेला. घोडा चालला चालला नाशिक नगराला न, उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला. निरप सांगतो सांगतो ऋतुजा पोरीला न, घोड्या दादा रे दादा रे निरूप काया नेला न, घोडा चालला चालला नाशिक नगराला न, उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला, उभा राहिला राहिला नांदूर नाक्याला. धन्यवाद.